पॅटर्न बघा. ए ते सी धन 2, सी ते एफ धन 3, एफ ते जे धन 4, म्हणजे प्रत्येक वेळी गॅप एकने वाढतोय. आता जे नंतर 5 केला तर ओ येईल. ट्रिक: वाढत्या गॅपवर लक्ष दिलं तर लगेच उत्तर सापडतं. झेड ऋण 2 बरोबर एक्स, एक्स ऋण 3 बरोबर यू, यू ऋण 4 बरोबर क्यू. आता ऋण 5 केलं तर एल येईल. ट्रिक: कमी होत जाणारा गॅप ओळखला की उत्तर पटकन मिळतं. बी धन ई 3, ई धन एच 3, एच धन के 3. प्रत्येक वेळी 3ने वाढ. के नंतर 3ने वाढवलं तर एन येतं. ट्रिक: सततचा गॅप दिसला की सिरीज सोपी होते. डी धन 3 जी, जी धन 4 के, के धन 5 पी. आता पी नंतर धन 6 म्हणजे व्ही. ट्रिक: वाढत्या गॅपचा क्रम लक्षात ठेव. एम ऋण 1 बरोबर एल, एल ऋण 2 बरोबर जे, जे ऋण 3 बरोबर जी. आता ऋण 4 केलं तर सी येईल. ट्रिक: बॅकवर्ड सिरीजमध्ये गॅप हळूहळू वाढतो. सी धन 3 बरोबर एफ, एफ धन 4 बरोबर जे, जे धन 5 बरोबर ओ. आता ओ नंतर धन 6 केलं तर यू येईल. ट्रिक: गॅप 3, 4, 5, 6 अशा वाढीवर लक्ष द्या. ही क्रॉस पॅटर्न आहे. ए धन 2 बरोबर सी धन 2 बरोबर ई धन 2 बरोबर जी. दुसऱ्या बाजूला झेड ऋण 2 बरोबर एक्स ऋण 2 बरोबर व्ही ऋण 2 बरोबर टी. पुढचं अक्षर जी आहे. ट्रिक: क्रॉस सिरीज नीट पहा.